Barshi Paranda रोडवरील पटेल फूटजवळ आज सकाळी सुमारे सहा वाजून दोन मिनिटांनी झालेल्या दुचाकी अपघातात संजय मारुती अनभुले वय पंचावन्न राहणार बार्शी यांचा मृत्यू झाला. रोजच्या सवयीप्रमाणे सकाळी फिरायला गेले असताना मागून आलेल्या दुचाकीने त्यांना जोरदार धडक दिल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. अपघातानंतर तात्काळ रुग्णवाहिकेला कळवण्यात आलं. केवळ दोन मिनिटातच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि गंभीर जखमी अवस्थेत अनभुले यांना बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. प्राथमिक तपासणीत त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं स्पष्ट झालं आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार दुचाकीचा वेग अतिशय जास्त असल्याने धडक जोरदार बसली. धडकेनंतर अनभुले रोडवर काही अंतरावर फेकले गेले. अपघातानंतर दुचाकी चालक घटनास्थळावरून पसार झाला. बार्शी पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. पोलिसांकडून अपघातग्रस्त दुचाकी आणि चालकाचा शोध घेतला जात आहे.